नमस्कार मित्रांनो, Pravin Borve Official या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज टेट एक्झाम दोन हजार पंचवीसचा फर्स्ट डे होता आणि आजचा पेपर कसा होता याची परिपूर्ण माहिती आपण ज्योती सुरसे मॅडम यांच्याकडनं घेणार आहोत. तर मॅडम, तुम्हाला आजचा पेपर कसा गेला याबद्दल थोडं सविस्तर मार्गदर्शन आमच्या अभियोग्यताधारकांना करावे.
नमस्कार, मी ज्योती सुरसे. आज माझा सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पहिल्याच दिवशी सेकंड शिफ्टला पेपर होता. पेपर अ, तसा इझी होता, पण मला जास्त सिटिंग अरेंजमेंट विचारलेली होती आणि सिटिंग अरेंजमेंटवरच जास्त प्रॅक्टिस करावी. जवळजवळ चार ते पाच सिटिंग अरेंजमेंट होत्या. नंतर ॲड्रेस खूप होते, ॲड्रेस जवळजवळ दहा होते. बाकीचे जे आपले कॉम कॉमन आहे, ब्लड रिलेशन, सिटिंग अरेंजमेंट, पुन्हा व म्हणजे इंग्रजी शब्द आणि त्याला काय जो कोड दिलेला आहे ते कोडिंग डिकोडिंग होतं. त्याच्यानंतर alpha numeric series, number series पण होती. मानसशास्त्राचे खूप सोपे प्रश्न होते. मराठी पण इझी होतं, इंग्लिशही खूप सोपं होतं. फक्त अपोजिट वर्ड होतं, सिमिलर वर्ड आणि आपले पॅराजंबल होतं आणि कोणता शब्द जसे A B C D E आणि अं, वरती ए कंसात ए असेल एका बाजूला उतार्यात आणि ए ला कोणता एच्या ठिकाणी कुठला शब्द येईल, नंतर ईच्या ठिकाणी काय येईल, असं खाली वेगवेगळे पर्याय दिले होते. ते आपल्याला लॉजिकली तिथं कोणता शब्द परफेक्ट बसू शकेल असं मराठीलाही होतं आणि इंग्रजीलाही होतं. दुसरं ऍक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइस नाही, इनडायरेक्ट स्पीच, ग्रामरचा कुठलाही पार्ट नव्हता. फक्त ग्रॅमॅटिकली मिस्टेक शोधा, नंतर एरर शोधा, अं, त्यानंतर आपलं पॅराजंबल, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. नंतर अ, बुद्धिमत्तामध्ये पण ए बी सी डी वर्णानुक्रमानुसार अ, आपल्या म्हणजे जसं आपण अल्फाबेटिकली करतो तसंच अ, बुद्धिमत्तेला पण विचारलेलं होतं. अ, बाकी ओव्हरऑल ज्याची प्रॅक्टिस आहे तो एकदम उत्तमपणे क्रॅक करू शकतो. प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे, टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. सिटिंग अरेंजमेंट मला एकशे पन्नासच्या नंतर आल्यामुळं मी फक्त एकच प्रॉपर सोडवली. नंतर तीन चार तर त्या पुढे एकशे पन्नास नंतरच असल्यामुळं मला तिथपर्यंत जाता आलं नाही. अं, बाकी बस पेपर.
मॅडम, अ, परीक्षेचा टाइम मॅनेजमेंट तुम्ही कशा पद्धतीने केला?
अं, परीक्षेचं टाइम मॅनेजमेंट मी पहिले अं, तीस मिनिटात पन्नास प्रश्न असं टार्गेट ठेवलं होतं. म्हणजे चार भाग करून घेतले, तीस तीस मिनिटाचे पन्नास पन्नास प्रश्न कव्हर करायचे. अं, तरी पण ते होत नाही प्रॉपरली. एकशे पन्नास पर्यंत मी अटेम्प्ट करत गेले. नंतर पन्नास प्रश्नासाठी अं, माझ्याकडे दहा ते पंधरा मिनिटं वेळ होता, पण मी प्रत्येक प्रश्न वाचला आणि मगच टिक केला. त्यात पण सिटिंग अरेंजमेंट असल्यामुळं तिथं मी तुक्का मारून दिला.
बाकी आणि सरांनी इलिमिनेशन मेथड यूज करा असं सांगितलं होतं. Pravin Borve सरांनी जी मेथड सांगितली तिचा पण मला खूप वापर झाला, तो स्पेशली नंबर सिरीज मध्ये आणि मोस्टली गणितामध्ये त्या इलिमिनेशनचा मी वापर केला नंबर सिरीज साठी. बाकी सरांचंही खूप गायडन्स झालं मला, त्यामुळे त्यांचे सुद्धा धन्यवाद.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज बघितलं की आजचा फर्स्ट डेचा सेकंड शिफ्टचा पेपर मॅडमांनी खूप छान पद्धतीने सोडवला आहे. मॅडमांना नक्कीच आपण शुभेच्छा देऊ आणि चांगला स्कोर मॅडमांचा येईल अशी मलाही खात्री आहे. अ, मित्रांनो, त्यामुळे मी सर्वांना सांगू इच्छितो की पेपरला तुम्ही अ, वेळेचं मॅनेजमेंट करा, एलिमिनेशन मेथडचा वापर करा. आणि अजून काही सांगायचं मॅडम तुम्हाला? आणि मित्रांनो, मॅडमांना अजून काही आपण प्रश्न, मॅडमांना काही सांगायचं आहे अजून सांगू शकता मॅडम.
अं, हे बघा मित्रांनो मया आणि मैत्रीण, मराठी विषयाचं काही करू नका, एकदम इझी, आपल्याला वाचल्याबरोबर समजतं. फक्त समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, ग्रा आणि अं, कोणता शब्द तिथं सूट होईल आणि क्रमाने येणारे वाक्य इतकंच. इंग्रजीचंही सेम तसंच आहे. मानसशास्त्राचेही खूप सोपे. जी एस जी के काहीही नव्हतं, काहीही परीक्षेला विचारलं नाही. जास्त गणिताचे मोस्टली वीस प्रश्न होते आणि जास्तीत जास्त बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेला तुम्ही सिटिंग अरेंजमेंट परफेक्ट करा. ज्याला शक्य आहे त्यांनी सिटिंग अरेंजमेंट आणि ब्लड रिलेशन याच्यावर जास्तीत जास्त भर द्या.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपण बघितलंय की आजचा पेपर टेटचा जो झालेला आहे तो ओव्हरऑल जास्त अवघडही नव्हता, जास्त सोपाही नव्हता, मध्यम पातळीचा पेपर होता. त्यामुळे तुम्ही सर्वांनी चांगली तयारी करा. काही अडीअडचणी असतील तुमच्या अजून तर व्हिडिओ खाली तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद.